दर्शक हो नमस्कार, Parivartan Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर जिल्ह्याची वरदान असलेलं उजनी धरण हे जवळपास पाऊण शतक या ठिकाणी भरले. आज सकाळच्या अपडेटनुसार उजनी धरण हे शहात्तर पॉईंट अठ्ठावन्न टक्के इतकं भरलं आहे. पुणे धरण पुणे जिल्ह्यामध्ये आणि उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जो काही पाऊस पडला आहे त्याचा परिणाम म्हणून दौंडवरून येणारी आवक ही मोठ्या प्रमाणावरती होती आणि पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून भीमा नदीमध्ये पाणी सोडण्यात सुरुवात झाली. परवापासून जवळपास दौंडवरची जी आवक होती पाठीमागच्या काही दिवसामध्ये पाहिलं गेलं तर ती जवळपास सत्तर हजार बहात्तर हजार क्युसेस इतकी होती. मात्र सध्या ती दौंडची आवक कमी झाली आहे. दौंडची आवक आज सकाळच्या अपडेटनुसार पाहिलं गेलं तर ती दौंडची आवक ही वीस हजार क्युसेस इतकी होती. मात्र पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं आणि सोलापूर जिल्ह्याचे वरदान असलेलं उजनी धरण हे जवळपास शहात्तर टक्के भरलं आहे. त्यामुळे उजनी धरणातून परवापासून हे पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून भीमा नदीची पाणी पातळी ही वाढण्यास सुरुवात झाली आहे. परवा दिवशी सायंकाळपासून उजनी धरणातून दहा हजार क्युसेसचा विसर्ग करण्यात आला, तो नंतर पंधरा हजार क्युसेस इतका करण्यात आला, काल तो विसर्ग वीस हजार क्युसेस इतका करण्यात आला. मात्र आज सकाळच्या अपडेटनुसार उजनी धरणात जो विसर्ग तो विसर्ग वाढवण्यात आला आहे. तो उजनी धरणातला विसर्ग हा जवळपास पंचवीस हजार क्युसेस इतका करण्यात आला आहे. त्याच पद्धतीने वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेस विसर्ग सोडणं सुरू आहे. बोगद्यामध्ये या ठिकाणी पाणी सुरू आहे, कॅनॉलसाठी पाणी सुरू आहे. त्यामुळे उजनी धरणातून पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीने सातत्याने विसर्ग सोडण्यास सुरुवात झाली आहे आणि उजनी धरणातून जे काही पाणी सोडले ते पाणी भीमा नदीमध्ये या ठिकाणी पोहोचले आणि भीमा नदी पाणी पातळी या ठिकाणी वाढण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला आहे. नदीपात्रामध्ये कोणी जाऊ नये आणि ज्यांच्या कोणी विद्युत साहित्य असेल ते साहित्यसुद्धा काढण्याचं आवाहन या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं करण्यात आले. आपण या ठिकाणी पाहायला गेलं तर या भीमा नदीच्या पात्रामध्ये मी सध्या आहे आणि भीमा नदीची पाणी पातळी ही जवळपास तीन ते चार फुटांनी या ठिकाणी वाढली आहे. आणखीन आज जो सकाळचा विसर्ग सोडला तो विसर्ग सोडल्यानंतर पाच हजार क्युसेकचा विसर्ग सोडल्यानंतर उजनी भीमा नदी पाणी पातळी आणखीन वाढणार आहे. त्याच पद्धतीने वीर धरणातून सुद्धा जवळपास दोन हजार क्युसेकचा विसर्ग सोडण्यात सोडण्यात आलेला आहे. एकंदरीत आपण या ठिकाणी पाहायला गेलं तर जूनमध्येच उजनी धरण चांगल्या पद्धतीने भरल्यामुळं उजनी धरणातून पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी पाणी सोडले आणि ते पाणी हे सध्या आता भीमा नदीच्या पात्रामध्ये आले आणि भीमा नदीचं पात्र या ठिकाणी वाढायला सुरुवात झाली आहे. Parivartan Newsसाठी बालाजी पुगारे, पंढरपूर.